नमस्कार मित्र हो, shree Swami Samarth. मित्र हो, आज मी प्रारब्ध म्हणजे काय या विषयावरती बोलणार आहे. आपण बरेचदा असं म्हणतो की याचं किती छान चाललंय, त्याचं किती छान चाललंय, माझ्याच नशिबी एवढं का? तर हे सर्व प्रारब्धाचे भोग असतात. आणि म्हणून आजच्या या विषयामध्ये मी प्रारब्ध म्हणजे काय तर ते सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पुढच्या जन्मी तुम्हाला प्रारब्धाचे भोग हे भोगावे लागणार नाहीत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्वजन्मी आपण केलेली जी कर्म आहेत, जी ह्या जन्मी फळरूपाने आपल्याला प्राप्त होत असतात, त्यालाच प्रारब्ध असं म्हणतात. बरे वाईट दोन्ही प्रकारची कर्माची फळं या जन्मात मिळत असतात. त्यामुळे सर्व जीव जे सुखदुःख भोगत असतो ते सर्व हे प्रारब्धाचे भोग असतात. सगळं व्यवस्थित चाललेलं असतानाच अचानक काहीतरी आपल्याला वाईट घडणे यालाच प्रारब्ध म्हणतात. अचानक धनलाभ होऊन श्रीमंती होणे हे सुद्धा प्रारब्धाचं लक्षण आहे. पूर्वजन्मी उत्तम काम करणाऱ्यास उत्तम फळ प्राप्ती होते. अधम करणाऱ्या म्हणजेच वाईट कर्म ज्यांनी केलेले आहेत त्यांना वाईट फळप्राप्ती होत असते. प्रारब्धाशिवाय फळप्राप्ती ही होतच नाही. धावपळ मेहनत करून जर फळप्राप्ती होत असती तर रस्त्याच्या कडेला दगड फोडणारे सगळ्यात जास्त मेहनत करतात. पुरुषार्थ सुद्धा प्रारब्धाला मदत करत असतो. तर प्रारब्ध शुद्धी म्हणजे काय? तर अध्यात्मात प्रगती करायची असेल तर प्रथम प्रारब्ध शुद्धी करावी लागते. प्रारब्ध शुद्ध केल्याशिवाय अध्यात्मात कधीही प्रगती होत नाही. प्रारब्धाचे मुख्य म्हणजे तीन प्रकार आहेत: संचित प्रारब्ध आणि क्रियामान. मानवाच्या चित्तामध्ये पूर्वीच्या हजारो जन्मांचे संस्कार हे साठलेले असतात आणि त्याचप्रमाणे पूर्वीच्या हजारो जन्मातील कर्माचे व वासनांचे गाठोडं या चित्तामध्ये साठलेलं असतं. या गाठोड्याला संचित असे म्हणतात. संचित म्हणजे साठवलेलं. जे आपण अधर्म केलेले आहेत कृत्य, ते साठवलेले संचित म्हणजेच प्रारब्धाचे संचित, आणि तेच भोग आपल्याला या जन्मी भोगावे लागतात. आणि संचितामधून या जन्मी जे काही मानवाने भोगायचे आहे त्याला प्रारब्ध असे म्हणतात. म्हणजे जे साठवलेले तुमचे दुष्कर्म आहे ते तुम्हाला आता भोगायचं आहे, भोगायला लागतंय, त्यालाच आपण प्रारब्ध असे म्हणतो. आणि या प्रारब्धानुसार माणसाला बुद्धी होत असते, म्हणून तो बुद्धी कर्मानुसारिणी असे म्हटले जाते.
आणि पुढचं म्हणजे क्रियामान. तर या जन्मात मनुष्य जे काही कर्म करत असतो त्या कर्मास क्रियामान कर्म असे म्हणतात. म्हणजे तुमची ही क्रिया चालू आहे आणि या क्रियामान यालाच या कर्मालाच क्रियामान असे कर्म म्हणतात. अर्थात हे क्रियामान कर्म म्हणजे पुन्हा संचितातच जमा होत असते. म्हणजे तुम्ही जे साठवून ठेवलेलं आहे ते संचितच तुम्हाला क्रियामानमध्येच मोडते, म्हणजे या प्रारब्धामध्येच मोडते. कारण तुम्ही जे साठवलेलं अधर्म आहे, अप्रवृत्ती वृत्ती आहे, ही सर्व साठवलेलं तुम्हाला या प्रारब्धाच्या पुढच्या प्रकारामध्ये मोडते, म्हणजेच क्रियामान प्रकारामध्ये मोडते. तर म्हणून प्रत्येक कर्म करताना नीट विचार करून कर्म करावे व आपल्याला पाप लागणार नाही याची दक्षता घ्यावी. संचित, प्रारब्ध आणि क्रियामान यांचे कार्य कसे चालते ते आता आपण उदाहरणासह बघूया. समजा एखाद्या मनुष्याने आप त्याला आपण डॉक्टर व्हावे असे वाटू लागले, याला म्हणतात प्रारब्ध. हे प्रारब्धच त्याला डॉक्टर होण्याची प्रेरणा देत असते व मला डॉक्टर व्हायचं आहे अशी तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण करते. डॉक्टर होण्यासाठी त्याचे प्रयत्न सुरू असतात. तो खूप मन लावून अभ्यास करू लागतो. एक दिवस डॉक्टर बनतो. याला म्हणतात क्रियामान. म्हणजे त्याचे डॉक्टर होण्याचे जे स्वप्न आहे ते पूर्ण झालेले आहे, ती क्रिया पूर्ण झालेली आहे. आणि नंतर मानवी जीवनातील सर्व गोष्टी या प्रारब्धाविन आहेत. या आध्यात्मिक प्रगती जर आपल्याला हवी असेल अध्यात्मात तर मुळावर घाव घालणे अतिशय आवश्यक आहे. ही प्रारब्ध शुद्धी कशी करायची ते आता आपण पाहूया. तर दररोज किमान दोन तास जप किंवा एखाद्या स्तोत्राचे पाठ करायला हवे. आपण बघा, जास्तीत जास्त नामस्मरण केल्यानंतर आपल्याला एक प्रकारची चैतन्यता जाणवते आपल्याला आणि आपल्याला पुढच्या गोष्टी पण कळू लागतात. कारण कितीतरी पटीने आपला जप झाला तर तो आपल्याला हळूहळू प्रारब्ध शुद्धी करण्यासाठी भाग पाडतो. मानवी जीवनातील सर्व गोष्टी या प्रारब्धविन आहेत व अध्यात्मात प्रगती जर हवी असेल तर मुळावर घाव घालणे अतिशय आवश्यक आहे. तर ही प्रारब्ध शुद्धी कशी करायची आता ते आपण पाहूयात. तर यासाठी दररोज किमान दोन तास जप किंवा एखाद्या स्तोत्राचे पाठ करायला हवेत. एक तास सकाळी व एक तास संध्याकाळी या साधनेने हळूहळू प्रारब्ध शुद्धी व्हायला सुरुवात होत असते. आपल्या उत्पन्नातील किमान वीस टक्के रक्कम दानधर्मात खर्च करायला हवी. याने प्रारब्धाची शुद्धी होते व लक्ष्मी स्थिर होते. दानाने धनाची वृद्धी होत असते व केलेल्या कार्यात यश प्राप्त होत असते.
वेद, शास्त्रे व अठरा पुराणे या सर्वांमध्ये दान दिल्याचा किती महिमा वर्णन केलेला आहे. सर्वसाधारण ईश्वरी महिमा असा आहे की एखाद्या घराण्यामध्ये लक्ष्मी जास्तीत जास्त साठ वर्ष राहते. घराण्यातील पूर्वज जर जास्तच पुण्यवान असतील तर लक्ष्मी पंच्याहत्तर वर्षापर्यंत सुद्धा राहते. या कालावधीत पुण्याईचा क्षय होत असतो. घराण्यामध्ये कोर्ट कचेऱ्या, भांडणे, कलह, पिशाच शक्तींचा उपद्रव अशा प्रकारचे त्रास सुरू होतात आणि शेवटच्या दहा ते वीस वर्षात सर्व संपून जाते. म्हणून जर आपल्याला प्रारब्ध आपले चांगले असेल, आपलं पुण्यकर्म चांगले असतील, आपण जर दान दान देत असतो किंवा आपले जर नामस्मरण आपल्या तोंडामध्ये चालू असेल, आपण जर प्रारब्ध शुद्धी केलेली असेल तर आपल्याला या गोष्टी होण्यापासून टाळता येतात. म्हणून जास्तीत जास्त ईश्वराला आपण स्मरण केले पाहिजे. ईश्वराला आपण शरण जाऊन आपण पुढचे जे काही आपल्याबरोबर वाईट कर्म होणार आहे त्यापासून आपण नक्कीच वाचू शकतो. आणि नंतर बघा मित्र हो, धन, यश, कीर्ती, ऐश्वर, विद्या, सत्ता, सौंदर्य, सामर्थ्य या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पूर्वपुण्याईनेच आपल्याला प्राप्त होत असतात. आणि पूर्वपुण्याई ही दैनंदिन मानवी जीवनामध्ये रोजच खर्च होत असते. याकरता पुण्याई सतत वाढवत राहणे आवश्यक आहे. म्हणून सतत ईश्वराचे चिंतन करत राहिलं पाहिजे. आणि दान म्हणजे अन्नदान करा तुम्ही, व कोणतंही दान केल्याने तुमचे पुण्यही वाढत राहत. म्हणून सतत ईश्वर चिंतन व दान करत राहायला हवे. या चंचल लक्ष्मीवर कधीही विश्वास ठेवू नका. अहंकार, घमेंड, स्वार्थ व लोभ अशा अनेक दुर्गुणांना बरोबर घेऊन ही लक्ष्मी आपल्या घरी येत असते व ती जेव्हा जाते तेव्हा अनेक दुर्गुणांना आपल्या घरात सोडून जात असते, असे विद्वान लोकांचे म्हणणे आहे. परंतु खरी गोष्ट अशी आहे की अपुऱ्या पुण्याईमुळे धन आल्यानंतर माणसाला अहंकार होतो व अहंकार सर्व दुर्गुणांना जन्म देत असतो. तर खऱ्या अर्थाने लक्ष्मी प्रसन्न होत असते. अपेक्षा हे सर्व दुःखांचे मूळ कारण आहे. कोणाकडून कसलीही अपेक्षा करू नये, अगदी परमेश्वराकडूनही कसलीही अपेक्षा करू नये. अध्यात्मात प्रगती होण्यासाठी निरपेक्षता या गुणाची जोपासना करणे अत्यंत आवश्यक आहे. निस्वार्थ बुद्धी जेव्हा परिपक्व होते तेव्हा तिला निरपेक्षता असे म्हणतात आणि निरपेक्षतेने अखंड समाधान प्राप्त होते. अंतःकरण इतके विशाल होते की प्रत्यक्ष परमेश्वर हृदयात येऊन राहतो.
अशा विशाल हृदयाच्या भक्तांविषयी श्री ज्ञानेश्वर माऊली पण म्हणतात की यया परी पार्था माझी या भजनी असता, तरी तया ते मी माथा मुकुट करी, अथवा देखे साधक निघोनी जावे, मागा पाऊलांची ओळ राहे, तेथे ठाई ठाई होय आणि मादिक. Shree Swami Samarth. तर बघा मित्र हो, प्रारब्ध म्हणजे काय आणि प्रारब्ध कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात ते सर्व आपण या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. म्हणून जितकं तुम्हाला ईश्वर चिंतन करता येईल किंवा दान देता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. आणि या गोष्टीमुळे आपल्याला पुढच्या जन्मामध्ये प्रारब्धाचे भोग हे नक्कीच कमी भोगावे लागतील. म्हणूनच जास्तीत जास्त नामस्मरणात राहा. तुम्हाला कायम ईश्वराचं चिंतन करायचं आहे आणि चांगले कर्म करत राहायचं आहे. या प्रत्येक गोष्टीचा हे साठा आपल्या देवाजवळ होत असतो. प्रत्येक गोष्ट ही देव बघत असतो. आपण म्हणतो तसंच आहे. म्हणून हे प्रारब्ध आपल्याला कमी करण्यासाठी, प्रारब्धाचे भोग हे कमी करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त ईश्वराचं चिंतन करायला पाहिजे आणि अधर्माकडे न जाता आपल्याला चांगले सत्कृत्य केले पाहिजे. तर तुम्हाला आजची ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.